नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सहजगत्या सोडवायला मिळतील. यासारख्या पुढील परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या चॅनलवर जाऊन त्याची प्लेलिस्ट पाहू शकता. इयत्ता सहावी, विषय मराठी, प्रथम घटक चाचणी, गुण 20, वेळ 1 तास. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. 1, सायकलला खरा वेग कशामुळे आला होता? बघा, यासाठी विचारलेला अभ्यासक्रम सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातला विभाग 1 यासाठी विचारलेला आहे. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर, सायकलला खरा वेग कशामुळे आला होता? तर त्याचं उत्तर आहे रबरी टायरमुळे सायकलला खरा वेग आला. सायकलला खरा वेग रबरी टायरमुळे आला होता. अशा पद्धतीने उत्तर लिहिलं तरी चालेल. दुसरं, दिनमणी हे कोणत्या भाषेतील वर्तमानपत्र होते? त्याचं उत्तर आहे दिनमणी हे तमिळ भाषेतील वर्तमानपत्र होते. तिसरं, कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे भेट झाली? त्याचं उत्तर आहे कवितेतील मुलाची गवत फुलाशी माळ रानावर भेट झाली. पुढचा प्रश्न, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते वाटले? लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते वाटले? त्याचं उत्तर बघा, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणे हे लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम वाटले. अशा पद्धतीने आपण या चारही प्रश्नांची उत्तरं लिहिली की आपल्याला 4 गुण मिळतील. आता प्रश्न पहिल्याचा ब भाग बघा. गवत फुलाचे वर्णन करणारे 4 शब्द आपल्याला लिहायचे आहेत आणि ते शब्द आहेत रंगरंगोल्या, सान सानुल्या, सुंदर रंगकळा आणि झुलता झुलता हसणारे. अशा पद्धतीने गवत फुलाचं वर्णन या चार शब्दांनी केलेलं आहे कवितेमध्ये. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा. खालील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी आपल्याला 2 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी लिहायची आहेत. बघा पहिला प्रश्न, भुकेलेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला? त्याचं उत्तर बघा. राजूने एक पुठ्ठा घेतला, त्यावर उरलेले अन्न मला द्या, फेकू नका, मी ते उपाशी लोकांना देतो असे लिहिले होते. त्यामुळे लोक उरलेले अन्न त्याला देऊ लागले. हा उपक्रम राजूने सुरू केला. पुढचा प्रश्न, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखाना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? त्याचं उत्तर बघा. धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुराळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत यांना उड्डाण करण्यात अडचण आली. त्यात शत्रूचे विमाने माथ्यावर गोंगावू लागले, गोळ्यांच्या फैरी झडू लागल्या. ही अडचण फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करण्यात भासली. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा अ, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. 1. निरुत्तर. त्याचं उत्तर आहे, कधी कधी निसर्गाचा प्रकोप पाहून निरुत्तर व्हायला होते. दुसरं, सामोरे जाणे. त्याचं उत्तर आहे, संकटाला सामोरे जाणे हे धैर्यवान माणसाचे काम आहे. ब भाग, खालील वाक्यातील सर्वनामे ओळखून लिहा 2 गुणांसाठी. 1. तू आपल्या भारत मातेला जप. त्याच्यात सर्वनाम आहे तू आणि आपल्या. दुसरं, सगळे माझी नीट काळजी घेतात, मला जपतात. त्याचं सर्वनाम आहे माझी आणि मला. प्रश्न चौथा अ, समानार्थी शब्द लिहा 2 गुणांसाठी. 1. दिवस दिन, शत्रू दुश्मन. ब भाग, विरुद्धार्थी शब्द लिहा. विसरणे आठवणे, शक्य अशक्य. या पद्धतीने विरुद्धार्थी शब्द लिहायचे आणि 2 गुण मिळवायचे. क भाग बघा, पुढील शब्दात लपलेले शब्द लिहा 2 गुणांसाठी. बघा या ठिकाणी 2 शब्द दिलेले आहेत, जडणघडण आणि परवानगी. या शब्दापासून आपल्याला अनेक शब्द बनवायचे आहेत. बघा आता जडणघडण यामधून आपल्याला कोणकोणते शब्द बनवता येतात? जडण घडण, जड, घड, धड आणि जन. पुढचं परवानगी या शब्दापासून परवा, वानगी, वार, नवा, नर, रवा, पर या पद्धतीने अनेक शब्द आपल्याला बनवता येतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.